नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra GBSNews. जालन्यात खताचा 20 लाखांचा बेकायदेशीर साठा जप्त. जालना कृषी विभागाची मोठी कारवाई, चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यात कृषी विभागाने एक मोठी कारवाई करत उत्पादनास बंदी असलेल्या फॉस्फोजप्सिम या खताचा तब्बल 20 लाख रुपये किमतीचा 320 मेट्रिक टन साठा जप्त केला आहे. ही धडक कारवाई 28 मे बुधवार रोजी करण्यात आली असून त्यामुळे कृषी आणि खत क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सदरील कारवाई कृष्णा फास्केम लिमिटेड या कंपनीच्या जालना राजूर मार्गावरील गुंडेवाडी शिवारात भाड्याने घेतलेल्या दोन गोदामांवर करण्यात आली. रेल्वे ट्रॅकद्वारे रिपीट रेल्वे रॅकद्वारे जालना जिल्ह्यात येणाऱ्या खतांची कृषी विभागाकडून नियमित तपासणी केली जाते आणि त्या दरम्यान काही गोपनीय माहितीच्या आधारे कृषी विभागाच्या पथकाने या गोदामांवर छापा टाकला असता संबंधित असलेल्या फॉस्फोजप्सिम खताचा मोठा साठा आढळून आला. ऑक्टोबर 2024 नंतर शासनाने फॉस्फोजप्सिम या खताच्या उत्पादन आणि वापरावर बंदी घातली असूनही संबंधित कंपनीकडून बेकायदेशीररित्या साठवणूक केली जात होती. जप्त करण्यात आलेला साठा सील करण्यात आला आहे आणि ही कारवाई कृषी विभागीय सहसंचालक कार्यालयाचे गुणनियंत्रक आशिष काळुसे, जिल्हा कृषी अधिकारी विशाल गायकवाड, मोहीम अधिकारी निलेशकुमार भदाने, विभागीय कृषी सहसंचालक PR Deshmukh, जिल्हा कृषी अधिकारी GD Kapse, कृषी विकास अधिकारी PB Bansawade यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. कारवाई खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी गुणवत्तापूर्वक खतपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. या प्रकरणी कंपनीच्या कायदेशीर जबाबदार व्यक्तींसह संचालक मंडळाच्या खतनियंत्रण आदेशानुसार चंदनझिरा पोलीस ठाण्यात संबंधित कंपनी आणि आणखीन एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत आणि याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी.